नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहतात Vision maths physics channel. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहतात Vision maths physics channel. आपण या चॅनल अंतर्गत इयत्ता दहावी गणित भाग एक आणि गणित भाग दोन ची तयारी बोर्ड प्रश्नपत्रिकेप्रमाणे करून घेत आहोत. पण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या प्रश्न येत आहेत की आता या क्षणाला आपण अभ्यास कसा करावा, गणिताचा अभ्यास कसा कव्हर करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं संपूर्णपणे गणिताला गणित भाग एक आणि गणित भाग दोन ला रिव्हिजन झालेलंच आहे. आपण रिव्हिजन केलेलाच आहात, प्रत्येक उदाहरण आपण सोडवलेलं आहे आणि आपली भरपूर प्रॅक्टिस झाली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला बोर्ड प्रश्नपत्रिका कशी असते हे समजून घेणं आवश्यक आहे. जर बोर्ड प्रश्नपत्रिका आपल्याला समजली नाही किंवा प्रश्न कसे विचारले जातात, त्याला गुणदान कसं आहे हे जर आपल्याला समजलं नाही तर आपल्याला प्रॉपर वेनं अभ्यास करणं कठीण जातं. म्हणूनच आपण आपल्या व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिकेचा आराखडा हा विस्तृत स्वरूपामध्ये घेतलेला आहे. आपण तो प्रश्नपत्रिकेचा आराखडा पाहून घ्यावा. त्याचबरोबर नमुना प्रश्नपत्रिका गणित भाग एक आणि गणित भाग दोन सरावासाठी ज्या नमुना प्रश्नपत्रिका असतात, सराव प्रश्नपत्रिका, त्या गणित भाग एक आणि गणित भाग दोन दोन्ही याचे प्रत्येक प्रश्न वाईज प्रश्न क्रमांक एक चा वेगळा व्हिडिओ, प्रश्न क्रमांक दोन चा वेगळा, प्रश्न क्रमांक तीन चा, चार चा, पाच चा असे विविध व्हिडिओ, पाच व्हिडिओ आपण प्रत्येक भागाचे घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये प्रत्येक प्रश्नाला गुण कसे मिळतात, प्रत्येक पायरीला गुण कसे मिळतात हे अतिशय व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. ते आपण प्रश्नपत्रिका सोडवलेल्या पाहू शकता. आणि रिसेंट आपण जुलै दोन हजार चोवीस ची भाग एक आणि गणित भाग दोन अशा प्रश्नपत्रिका सोडून घेतलेल्या आहेत. आपण हे एवढं पाहून घ्यावं म्हणजे आपल्याला बराचसा आत्मविश्वास निर्माण होईल. आता ह्या गणितामध्ये आपल्याला मार्क्स सगळ्यामध्ये, सगळ्या विषयामध्ये गणितालाच मार्क जास्त मिळतात हे अटळ आहे, जर आपण प्रॉपर वेनं अभ्यास केला तर आणि त्या पद्धतीनं आपलं आपलं जर नियोजन असेल तर. आपल्याला माहिती आहे प्रश्न क्रमांक एक जो असतो, प्रश्न क्रमांक एक ए आणि प्रश्न क्रमांक एक बी हे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात. आपण गणित भाग एक आणि गणित भाग दोन याचा विचार केला तर गणित भाग एक आणि गणित भाग दोन याला चाळीस गुण असतात आणि याला चाळीस गुण असतात. आणि आपल्याला माहित आहे अंतर्गत जे गुण असतात, अंतर्गत गुण अंतर्गत गुण किती आहेत? वीस गुण आहेत. या चाळीस गुणापैकी आपल्याला लक्षात आला असेल, आपण पहिला प्रश्न जर व्यवस्थित तयार केला, आपल्याकडे व्हिडिओ याचे सुद्धा आहेत. प्रश्न क्रमांक एक ए म्हणजे ऑब्जेक्टिव्हचे निव्वळ एमसीक्यू पर्यायी पर्याय जे काही बहुपर्यायी प्रश्न आहेत ते बहुपर्यायी प्रश्न विपुल प्रमाणात मी घेतलेले आहेत, आपण पाहू शकता. बोर्डाची तयारी आहे, बोर्ड प्रश्न पेढी आहे, ह्या सगळ्या याच्यामध्ये आपण प्रश्न क्रमांक एक ए आपण जर एवढे व्हिडिओ कव्हर केले तर आपल्याला प्रश्न क्रमांक एक ए ला कुठल्याही प्रकारचा अभ्यास करण्याची गरज पडणार नाही, एवढी तयारी होऊन जाईल. तर आपण दोन्ही भागामध्ये प्रश्न क्रमांक एक ए आणि प्रश्न क्रमांक एक बी जर तयार केला, प्रश्न क्रमांक एक ए आणि प्रश्न क्रमांक एक बी जर तयार केला तर तुम्हाला माहित आहे याचे चार आणि चार म्हणजेच एकूण किती, आठ मार्क मिळतात. भाग एक ला आणि भाग दोन ला त्याचप्रमाणे आहेत, हे आठ मार्क सहज मिळतात. बघा, हा प्रश्न तुम्ही सहजरित्या प्रत्येक विद्यार्थी कव्हर करू शकतो, कारण हे प्रश्न अति अतिशय सोपे आहे. फक्त प्रश्न क्रमांक एक बी जो आहे तो एकाच ओळीमध्ये किंवा एकच पायरीमध्ये, दोनच पायरीमध्ये हे उदाहरण आपल्याला सोडवता येतं आणि म्हणून आपल्याला हे मार्क फिक्स आहेत. यामध्ये जरी आपल्याला ऑप्शन नसला जरी ऑप्शन नसला कंपल्सरी जरी असले तर आपल्याला व्यवस्थित अभ्यास केल्यानंतर कंपल्सरीच मार्क मिळतात. ते म्हणजे चार आणि चार आठ, इकडे चार आणि चार आठ असे मार्क आपल्याला मिळतात. म्हणून या प्रश्नाची व्यवस्थित तयारी करा. आणि या प्रश्नाचं अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण हा जर प्रश्न परीक्षेला व्यवस्थित सोडवला, पैकीला पैकी सोडवला तर वेगळंच इम्पॅक्ट हे प्रश्नपत्रिका तपासणाऱ्यावर पडलं पड, पड, पडत असतं. कारण हे जे प्रश्न सोडवलेले आहेत निश्चितच याच्यातून आपलं अभ्यासाचं दर्शन होतं की हे विद्यार्थी अभ्यासू आहे आणि त्याला हे सर्व प्रश्न जमलेले आहेत. आणि मग प्रश्न क्रमांक दोन कडे वळताना तुम्हाला लक्षात आला असेल, हे प्रश्न क्रमांक दोन ए आणि प्रश्न क्रमांक दोन बी चा विचार केला तर तुम्हाला माहिती आहे प्रश्न क्रमांक दोन ए मध्ये कृती असतात. कृती प्रश्न क्रमांक दोन ए मध्ये कृती आहे आणि तुम्हाला तिथं दोन कृती सोडवायच्या असतात. दोन कृती, इथं ऑप्शन आहे, दोनच कृती सोडवायच्या, तुम्हाला चार मार्क मिळतात, चार गुण मिळतात. इथंही तसंच चार गुण मिळतात. पहा, कृती सर्व पाठ्यपुस्तकामधल्या आपण कृती पाहिल्या, सर्व कृती आपण व्यवस्थित सोडवल्या आणि काही काही कृती आपण जरी सोडवल्या जरी नसल्या तर त्या उदाहरणाच्या पायरीवरून आपल्याला सहज लक्षात येतं. म्हणून हेही मार्क आपल्या खिशातलेच आहे.
चार आणि चार म्हणजे हे आठ. बघा हे मार्क आपल्याला कसे मिळवायचे आहेत, आपल्याला स्कोर कसा कव्हर करायचा हे लक्षात ठेवा. ह्याप्रमाणे आपण जर हे मार्क मिळवले तर निश्चितपणे कृती जर दोन्ही याच्या पूर्ण केल्या, आपण कृतीचे उदाहरण सगळे सोडवले तर हे मार्क सुद्धा आपल्याला येतात. आणि तुम्हाला मी आता सांगितलं, एखादी कृती अनावधानानं आपल्याला सोडवायची राहिली आणि तशीच कृती तशी जी नाही आपण सोडवलेली आहे ते जर आपण प्रश्न पत्रिकेमध्ये पाहिली तर त्या पायऱ्यांच्या स्टेप्स वरून, पायऱ्यावरून, त्या उदाहरणाच्या पायऱ्यावरून निश्चित आपल्याला कळतं की या ठिकाणी मिसिंग काय आहे, आपण सहज काढू शकतो. म्हणजे हे सुद्धा आपले मार्क्स फिक्स झाले. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बी मध्ये परत प्रश्न क्रमांक दोन बी जो आहे याच्यामध्ये अतिशय सोपे आणि साधे प्रश्न विचारले जातात, एकदम साधे प्रश्न विचारले जातात आणि तेही प्रश्न दोन दोनच मार्काचे असतात. म्हणजे तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे, चार प्रश्न सोडवायचे, चार दोन्ही आठ मार्क याला, इकडेही आठ मार्क याला. अतिशय सोपे साधे कमी पायऱ्याचे चारच पायऱ्या येतात त्याच्यामध्ये, स्टेप्स चारच येतात, प्रत्येकाला अर्धा गुण असतो आणि असे प्रश्न असतात. आणि ते प्रश्न प्रत्येक विद्यार्थी जे रेग्युलर आपण अभ्यास केलेला आहे, थोडासा सराव झालेला आहे, उजळणी झालेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना हे आठ मार्क, याचे आठ मार्क भाग एकचे आणि भाग दोनचे आठ मार्क आपल्याला सहज सहज प्राप्त होतातच. हे एवढा एवढे प्रश्न आपल्याला लक्षात आला असेल. बघा मार्क्स आपल्याला किती मिळाले, याचे चार, त्याच्यानंतर याचे किती झाले आठ आणि चार बारा, बारा आणि आठ वीस. बघा हे वीस आणि हे वीस म्हणजे याचे वीस, हे चार आणि चार आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि आठ किती झाले वीस, आणि इकडचे हे वीस, वीस आणि वीस चाळीस झाले. गणित भाग एक आणि गणित भाग दोन मध्ये एकूण किती झाले मार्क, वीस आणि वीस चाळीस मार्क झाले आणि हे अंतर्गत वीस म्हणजे किती झाले साठ. फर्स्ट क्लासचा स्कोर आहे हा. तुम्हाला लक्षात आला असेल आपण अजून काहीच केलेलं नाही, अजून आपले बाकी प्रश्न आहेत ऍड करण्यासाठी, स्कोर वाढवण्यासाठी. आणि म्हणून हे आपण कितीही कमकुवत जरी असाल तर त्या नियोजनबद्ध पद्धतीने अभ्यास केला, प्रश्न पद्धतीप्रमाणे अभ्यास केला, प्रश्न कसे विचारले जातात त्याप्रमाणे जर अभ्यास केला तर आपण निश्चितपणे हे सगळा स्कोर आपण ऑब्टेन करू शकतो, मिळवू शकतो. लक्षात ठेवा, फार सोपं उदा गणित फार गणितामध्ये मार्क घेणं फार सोपं आहे. फक्त नियोजनाच्या अभावामुळेच काही विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळतात. पण आपण जर नियोजन इथून पुढेही जरी केलं, आता परीक्षा फार जवळ आहे, आपल्याला माहित असेल, आपलं हॉल तिकीट आलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला प्रश्न पडतो की आता याच्यामध्ये कसा अभ्यास करावा, तर आपलं सर्वांचं पूर्णपणे रिव्हिजन झालेलं आहे असं गृहीत धरलं आपण.
प्रत्येक प्रश्न सोडवला तुम्ही, प्रत्येक प्रकरणाची उदाहरणं सोडवली, प्रमेय सिद्ध केलात, प्रमेयांची तयारी केली, हे सगळं केल्याच्या नंतर आता आपल्याला प्रश्नपत्रिकेकडे वळायचं आहे आणि प्रश्नपत्रिकेमध्ये कसे प्रश्न विचारतात त्यानुसार आपल्याला चालायचं आहे. आणि हे प्रश्न जर क्लिअर केले हे तर आपल्याला सहज आता मी सांगितल्याप्रमाणे गुण मिळत असतात. आणि आपण पुढच्या प्रश्नाकडे जर वळलं तर तुम्हाला लक्षात येईल प्रश्न क्रमांक तीन आहे. प्रश्न क्रमांक तीन ए यामध्ये एक कृती करायची असते, सोडवायची असते आणि ही कृती तीन गुणाची असते. प्रश्न क्रमांक तीन ए मध्ये एक कृती असते हे लक्षात ठेवा आणि ती कृती आपल्याला सोडवायची असते. ती कृती आपण सहज सोडू शकतो जर सगळ्या कृतींचा अभ्यास केला तर. इथं कृतीबद्दलच बोललो होतो मी. इथं चार मिसिंग येतात, चौकटी येतात, तर इथं सहा येतात. आणि आपल्याला एखाद्या वेळेस असं बाय चान्स प्रत्येक बाबतीत आपल्याला म्हणता येत नाही, एखाद्या वेळेस आपल्याला अनावधानाने एखादी कृती लक्षात आली नाही तर त्याच्या पायऱ्या जर व्यवस्थित ऑब्झर्व केलात तर तुम्हाला ती कृती सोडवता येते. म्हणजे कृतीचे मार्क फिक्स. कृती किती आहे हे चार मार्क, अजून कृती हे तीन मार्क, चार आणि तीन किती झाले सात. फक्त कृतीवरचे मार्क आपण बघत आहोत. चार आणि तीन सात याच्यामध्ये, चार आणि तीन सात याच्यामध्ये, सात आणि सात चौदा मार्क केवळ कृतीवर आहेत. आणि हे एक ऑब्जेक्टिव्हचाच भाग असल्यासारखं आहे ना, हे शॉर्ट क्वेश्चन आहेत हे सगळे आणि हे आपल्याला पैकीला पैकी मार्क देण्यात देतातच हे प्रश्न. फक्त याचा नियोजनबद्ध अभ्यास करा. आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बी जो आहे, प्रश्न क्रमांक तीन बी हे तुम्हाला माहित आहे सहा गुणाचा आहे. आपल्याला दोन प्रश्न सोडवायचे असतात याच्यामध्ये, दोन प्रश्न सोडवायचे असतात, उदाहरण दोन सोडवायचे असतात आणि दोन्हीलाही तीन तीन गुण असतात. याच्यामध्ये वर्ग समीकरण सोडवणे, त्याच्यानंतर एक सामायिक समीकरण सोडवणे, शाब्दिक छोटे छोटे शाब्दिक उदाहरणे, अशा प्रकारचं याचं गणित भाग एक मध्ये येतं. आणि गणित भाग दोन मध्ये तुम्हाला ठरलेलं आहे प्रमेयाचं एक विधान येतं, ते सिद्ध करायचे एक प्रश्नामध्ये. बाकीचे दोन प्रश्न जे असतात ते साधे उदाहरणं आलेली असतात, छोटे छोटे उदाहरणं आहेत. तीन म्हणजे जवळपास सहा स्टेप्स मध्ये उत्तर येईल याप्रमाणे ते आलेलं असतं उदाहरण. याच्यामध्ये रचना सुद्धा येते, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. म्हणून हा प्रश्न या दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आला असेल. प्रश्न क्रमांक तीन ए चे हे तीन गुण आहेत, इकडेही आहे इकडे, त्याच्यानंतर सहा इकडेही आहेत आणि इकडेही आहेत, हे लक्षात येतं तुम्हाला. प्रश्न क्रमांक तीन हा इझी आहे, हे कृतीचाच आहे दोन्हीमध्ये.
आलं लक्षात? आणि हे चार आणि तीन सात, सात, सात आणि सात चौदा गुण झालेत आपल्याला फक्त कृतीवर. आणि याच्यामध्ये साधे प्रश्न जे आहेत, एक सामायिक समीकरण, वर्ग समीकरण, बरोबर आहे, असे काही तुम्ही थोडं प्रश्नपत्रिका सोडा, तुम्हाला या ठिकाणी कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात हे लक्षात येईल. आणि आपण विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचे, आपल्या युट्यूबमध्ये तीन गुणांचे प्रश्न प्रत्येक प्रकरण वाईज घेतलेले आहेत. ते आपण तीन गुणांच्या प्रश्नाचे जर प्लेलिस्ट पाहिली तर तुम्हाला प्रत्येक प्रकरणावरचे तीन गुणांचे प्रश्न कोणते आहेत ते तुम्हाला लक्षात येतील. ठीक आहे. आणि या प्रश्न क्रमांक तीन बी मध्ये इथलं एक तर ठरलेला प्रमेय, त्या प्रमेयाची तर आपली चांगली तयारी झाली आहे. आपल्याला माहित आहे प्रमाणाचा मूलभूत प्रमेय अतिशय महत्वाचा, व्हेरी इम्पॉर्टंट आहे. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक कोन असतात, हे सुद्धा अत्यंत महत्वाचा प्रमेय आहे. आणि काही ठरलेले जे महत्वाचे आहेत ते मी तुम्हाला वेळोवेळी सांगितलेले आहेत ते प्रमेय, पण प्रत्येक विद्यार्थ्यानं हे दोन प्रमेय मात्र कंपल्सरीच करावेत. ठीक आहे. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक येतो चार. आता या चारला तुम्हाला माहित आहे ऑप्शन प्रश्न क्रमांक चार ए, प्रश्न क्रमांक चार बी असं नसतं, प्रश्न क्रमांक चारच असतो. आणि हा प्रश्न आपल्याला किती गुणाचा असतो? आठ गुणाचा असतो. लक्षात ठेवा, प्रश्न क्रमांक चार आठ गुणांचा असतो. आठ गुणामध्ये आपल्याला दोन उदाहरणं सोडवायची असतात. आता हा प्रश्न मात्र तुम्हाला माहित आहे आव्हानात्मक प्रश्न आहे. आव्हानात्मक प्रश्न म्हणजे याच्यातला याच्यातले काही क्वेश्चन जे प्रश्न आहेत ते पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचे असतात. पण घाबरू नका, पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचे जरी असले तर आपल्या अभ्यासक्रमावरच असतात, फक्त ते नव्यानं असतात. ते अंक आपण कधी पाहिलेले नसतात, त्याचा सराव आपण कधी केलेला नसतो, पण तशा पद्धतीचे उदाहरण तुम्ही विपुल प्रमाणात सोडवलेली असतात, म्हणून ते प्रश्न तुम्हाला अवघड जातच नाही. आणि म्हणून ह्या प्रश्नाला जे काही गुण आहेत ते बरेच विद्यार्थी पैकीला पैकी घेतात आठ गुण, कारण त्याच्यात आपल्याला जे काही प्रश्न पायऱ्या सोडवायच्या असतात त्या पायऱ्या आपल्याला थोड्याशा लक्षात बसल्या आणि त्याचा थोडासा सराव केला, याचा थोडी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि याचे सुद्धा आपण लाईव्ह मध्ये घेतलेले आहेत प्रश्न, आव्हानात्मक प्रश्न दररोज प्रत्येक प्रकरणावर वरील लाईव्ह प्रश्नमध्ये आपण लाईव्ह जे व्हिडिओ घेतले त्याच्यामध्ये आव्हानात्मक प्रश्न बरेच घेतलेले आहेत, आपण ते पाहू शकता. आणि त्याशिवाय काही अपलोडेड मध्ये सुद्धा चार गुणांचे काही प्रश्न आहेत प्रकरण वाईज, ते सुद्धा आपण पाहून घेऊन बरेचसे याच्यामधले प्रश्न सहज कव्हर करू शकता. आणि त्याबद्दल त्याच्याबद्दल त्याच्याऐवजी तशाच पद्धतीचा दुसरा एखादा प्रश्न जर आला तर आपल्याला ते सोडवता येतो डेफिनेटली.
तर हे झालं याच्यामध्ये आठ मार्क. तसंच भूमितीस मध्ये सुद्धा गणित भाग दोन मध्ये सुद्धा आठ मार्क असतात. आणि आता हे एवढा स्कोर तुम्हाला आला लक्षात. आता फक्त राहिले तीन गुण आणि ते आहे प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच हे फक्त तीन गुण अशाच विद्यार्थ्यांना मिळू शकतात की ज्या विद्यार्थ्याने पुरेपूर एवढ्या प्रश्नाची चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे. कारण हा प्रश्न पुन्हा एकदा या प्रश्नासारखाच आहे, पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा पण पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासक्रमावर. आणि विशेष म्हणजे या प्रश्नामध्ये कधी कधी मुक्तोत्तरी प्रश्न असतो, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर वेगळं असू शकतं. कधी तुम्हाला पायऱ्या दिलेल्या असतात, त्याप्रमाणे उदाहरण तयार करायचं असतं आणि उदाहरण तयार करून ते सोडवायचं असतं. म्हणजे त्याला थोडक्यात हे तुम्हाला कसं स्किलवर आधारित आहे. आणि तुम्हाला माहित असेल की स्किल तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा चांगली प्रॅक्टिस असते. म्हणून आपण ही जर प्रॅक्टिस पूर्णपणे केली तर या प्रश्नाला घाबरायचं गरज नाही, तीनच गुण आहे त्याला. आणि ह्या तीन गुणावर तुमचा कस लागतो, आपली बुद्धिमत्ता तपासली जाते, स्किल आहे का. आणि मग आपण ह्याच्यामध्ये जर कधीच कमी पडलो नाही तर मी आता सांगितल्याप्रमाणे स्किलवर आधारित आहे. कुठल्याही कुठल्याही गोष्टीचं स्किल तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा त्याची भरपूर प्रॅक्टिस केली जाते. आणि आपण जर याची भरपूर प्रॅक्टिस केली तर आपले तीन गुण कधीही वाया जाणार नाहीत. आणि मग तुम्हाला आता पाहिलं तर लक्षात आलं असेल, याची ऍडिशन करा, याच्यामध्ये असं जर पद्धतशीर नियोजनबद्ध तुम्ही केलात तर तुम्हाला याचे चाळीस गुण आणि याचे चाळीस गुण म्हणजे ऐंशी गुण. आणि अंतर्गत गुण आपण व्यवस्थित वर्षभर अंतर्गत गृहपाठ पूर्ण केलेले आहेत. आणि गृहपाठचे तुम्हाला माहित आहे दहा गुण असतात, ते दहा गुण आपल्याला पैकीला पैकी मिळतात, कारण वर्षभर आपण गृहपाठ केलेलेच आहे. आणि राहिलेले दहा गुण जे आहेत ते आपलं काय आहे, त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक आहे. त्या प्रात्यक्षिकचे दहा गुण, प्रात्यक्षिकचा सुद्धा आपल्याला सराव होतो, ह्या उदाहरणावरच आधारित प्रात्यक्षिक असतं, हेही तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून ते अंतर्गत गुण सुद्धा वीस ला वीस याच्यामध्ये एकही कमी होऊ शकत नाही. जर लिहिण्यामध्ये तुम्ही काही चूक कमी जास्त केलात, लिहिण्यामध्ये चूक केली, खाडा खोड केली, तर ते जे प्रश्न आहेत प्रॅक्टिकलचे, प्रात्यक्षिकचे, त्याच्यातला एखादा मार्क आपला कमी होऊ शकतो जर तसं झालं तर. परंतु नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थ्यांची कुठेही चूक होत नाही प्रात्यक्षिकमध्ये, म्हणून आपल्याला हे मार्क सहज प्राप्त होतात आणि म्हणून आपल्याला आउट ऑफ मार्क गणितामध्ये मिळतात.
जर तसा तयारी केली तर. आउट ऑफ मार्क गणितामध्येच घेण्याची संधी असते आणि ह्या गणिताच्या गुणावर आपला ॲव्हरेज गुण वाढतं, ॲव्हरेज वाढत असतं, कारण हे स्कोरिंग सब्जेक्ट आहे हे आपल्याला माहित आहे. आणि म्हणून नियोजनबद्ध अभ्यास करा, आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका, प्रत्येक प्रश्नाचा व्यवस्थित सखोल अभ्यास करा, प्रॅक्टिस भरपूर करा, प्रत्येक प्रक-, प्रत्येक प्रकरणाची प्रत्येक उदाहरणाची येत असेल तरीही उजळणी करा, कारण उजळणीशिवाय काही नाही, त्याच्याशिवाय आपण परफेक्ट होऊ शकत नाही. प्रॅक्टिस हे अत्यंत महत्वाचं शस्त्र आहे परीक्षेसाठी, म्हणून प्रॅक्टिसला कमी पडू नका. आणि कशीही प्रॅक्टिस करण्यापेक्षा मी सांगितलेलं जे असं नियोजन आहे त्या नियोजन प्रमाणे तुम्ही जर केला असाल आणि करत असाल तर तुम्ही प्रॉपर ट्रॅकवर आहात आणि तुम्हाला चांगले गुण मिळतील. आणि अपेक्षा आहे आपल्याला मी जे काही सांगितलं ते आपल्याला समजलं असेल. अजून कोणाला काही डाऊट असेल तर कम्युनिटी टॅब आहे आपल्याकडे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, आपण त्या टॅबवर आपली समस्या, आपल्याला काही जर अडचण असेल गणिताच्या बाबतीत, कुणाला काही अभ्यासाबद्दल प्रगती करायची असेल, वाटत असेल आपल्याला काहीतरी अजून स्कोर वाढवावा, काही जणांना अडचणी असतात, कुठला पाठ्यांश समजलेला नसतो, कुठली प्रॅक्टिस कमी असते, अशा सर्व विद्यार्थ्यांनी आप-, मला सांगावं. आपल्याला कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता फ्रीमध्ये सगळं मार्गदर्शन करण्यात येईल. आपली फक्त एवढीच, एवढाच उद्देश आहे की प्रत्येकाला चांगले गुण मिळावे आणि ह्या उद्देशानं आपण चॅनलची निवि-, निर्मिती केलेली आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रश्न व्यवस्थित समजून सांगितलेला आहे, आपण गणिताचा पूर्ण पाठ्यांश घेतलेला आहे आणि म्हणून आपल्याला या चॅनलची चांगल्या प्रकारे हेल्प होईल, कारण प्रत्येक प्रश्न हा आपण व्हिडिओमध्ये साध्या भाषेमध्ये कुठल्याही प्रकारचं ट्विस्ट न करता अतिशय साध्या संकल्पनेचा आधार घेऊन मा-, मॉडेल आन्सरनुसार प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिलेलं आहे आणि म्हणून आपल्याला याचा चांगल्या प्रकारचा फायदा होईल. निश्चितच आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला मात्र सबस्क्राईब करा आणि आपल्याला व्हिडिओ आवडत असतील, आपल्याला काही फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.